तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आई वडिलांनी दोन सोन्यासारख्या लेकरांसोबत केली आत्महत्या. घटनेने धुळे हादरले. धुळे शहरामधून एक खळबळजनक घटना समोर आली. देवपूर परिसरातील असणाऱ्या प्रमोद नगरात एका बंद घरात पती, पत्नी आणि दोन मुलांचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. यातील मयत व्यक्तीने गळफास घेतला असून त्याची पत्नी आणि दोघा मुलांचे मृतदेह जमिनीवर आढळून आले. परिसरातील नागरिकांनी घरातून दुर्गंध येत असल्याने मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना माहिती दिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. देवपूरमधील प्रमोद नगरमध्ये प्लॉट नंबर 8 येथे राहणाऱ्या एका कृषी खत विक्रेत्यासह त्याची पत्नी आणि दोन मुलांचे मृतदेह आज बंद घरात आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. एकाच वेळी चार मृतदेह घरातून मिळून आल्याने पोलीसही चक्रावून गेले आहेत. प्रमोद नगरमध्ये राहणारे प्रवीण मानसिंग गिरासे वय 52, त्याची पत्नी दीपा प्रवीण गिरासे वय 44 व मुले चिरंजीव मितेश गिरासे वय 13 आणि चिरंजीव सोहम गिरासे वय 18 अशा चार जणांचे मृतदेह आज सकाळी त्यांच्या बंद घरात मिळून आले. साधारण 3 ते 4 दिवसापूर्वी ही घटना घडली असावी असा अंदाज आहे. गेल्या 4 दिवसापासून गिरासे यांचे घर बंद होते. घरकामासाठी येणारे महिलासह गिरासे कुटुंब गावाला गेला असावे म्हणून ती दोन वेळा परत गेली. गॅस सिलेंडर देणारे देखील घर बंद असल्याने परत गेला होता. घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंध पसरली होती. गिरासे यांचा घर बंद असल्यामुळे परिसरातील नागरिकांना संशय आला. त्यामुळे त्यांनी मयत गिरासे परिवाराच्या नातेवाईकांना संपर्क करून ही माहिती दिली. मयत परवीन गिरासे यांची बहीण संगीता योगेंद्र सिंग राजपूत यांना माहिती मिळाल्याने त्यांनी तातडीने परवीनचे घर गाठले. लोकांच्या मदतीने दरवाजा उघडला असता घरातील एका रूममध्ये परवीनचा मृतदेह लटकलेला स्थितीत होता, तर पत्नी व मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले आढळून आले. हे दृश्य पाहून संगीता यांनी एकच हंबरडा फोडला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.